आज आपण बघत आहात राहाता बस स्थानक परिसरामध्ये सत्यशोधक महा स्वच्छता अभियान राबवण्यात आलेले आहे. बस स्थानकाच्या परिसरात एक वर्षापूर्वी भिंतीच्या कडेला अशी सुंदर बोगनवेलची झाडे लावण्यात आलेली आहे. आतापर्यंत ही झाडे लावल्यानंतर आम्ही याची संगोपन करून वारंवार दक्षता घेतलेली आहे. एस टी प्रशासन हा धंदा हा एक व्यवसाय आहे. व्यवसायातून यांना उत्पन्न मिळतं. हा जरी शासकीय उपक्रम असला तरी एस टी महामंडळाने या गोष्टीकडे लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. आम्ही गावातील नागरिक अथवा समाजसेवक आम्ही जे काही काम करत आहोत हे काही वारंवार करण्यासाठी नव्हे. यापुढे आमची एस टी महामंडळाला विनंती असेल की एस टी महामंडळाचा जो परिसर आहे तो या झाडांची, या फुलांच्या वृक्षांची वारंवार कटिंग करणं, स्वच्छता ठेवणं अतिशय गरजेचं आहे. जो स्वच्छता दूत आहे तो त्याचं झाडण्याचं, बसस्थानक स्वच्छ ठेवण्याचं चांगलं काम करतो, परंतु ह्या वृक्षांची कटिंग करणं किंवा अनावश्यक झालेला कचरा साफ करणं ही नक्कीच एस टी प्रशासनाची जबाबदारी आहे. प्रशासनाला यापासून दूर होता येणार नाही, ती त्यांची जबाबदारी आहे. प्रत्येक पातळीवरती शासकीय, अर्धशासकीय कर्मचारी काम करतात, त्यांचे काही कर्तव्य असतात, त्या कर्तव्यांचं अनुपालन त्यांनी करणं अतिशय गरजेचं आहे. साधारण दीड वर्षापूर्वी या राहाता बस स्थानकात बसेस येत नव्हत्या, प्रवासीसुद्धा येत नव्हते, परंतु आत्ताच्या काळात जे काही गावातल्या नागरिकांनी सहकार्य केलं, सत्यशोधक समूहाच्या वतीने जे वेळोवेळी जो पाठपुरावा करण्यात आलेला आहे त्यामुळे राहाता बस स्थानक आज रोजी अतिशय सुंदर झालेलं आहे. परंतु त्याला सुंदर ठेवणं ही एस टी प्रशासनाची निश्चितच जबाबदारी आहे. शासकीय ठिकाणी सामाजिक संघटना अथवा स्थानिक संघटना यांनी असे स्वच्छता अभियान राबवण्याची गरज पडली नाही पाहिजे. शासनाने यासाठी काही विशिष्ट निधी दिलेला असतो, तो वेळोवेळी खर्च करायचा असतो. जे जबाबदार अधिकारी असतात त्यांनी आपली कर्तव्य पार पाडायची असतात. जर अशा प्रकारे या पुढील काळामध्ये एस टी प्रशासनाने याची दखल जर घेतली तर हे बसस्थानक आत्ता आपणास दिसतंय असंच आणि यापेक्षाही सुंदर दिसेल आणि तीच आमची अपेक्षा आहे. सर्व बसस्थानक सर्व बसेस राहाता बसस्थानकात आल्या पाहिजे.
आज सध्या राहाता बस स्थानकाला दोन कंट्रोलर देण्यात आलेले आहे. शासकीय कामकाजाची वेळ प्रत्येक कर्मचाऱ्याला आठ तासाची असते, परंतु आगार प्रमुख कोपरगाव यांनी कर्मचाऱ्यांची कामाची वेळ का आणि कशी कमी केलेली आहे याबाबत शासन स्तरावर विचार होणं अतिशय गरजेचं आहे. राहाता हे तालुक्याचं बसस्थानक आहे. या बसस्थानकामध्ये चोवीस तास कंट्रोलर असणं गरजेचं आहे. वारंवार पाठपुरावा करूनही संबंधित जबाबदार अधिकारी याकडे दुर्लक्ष करतात. याबाबत थोड्याच दिवसात जर आगार प्रमुख कोपरगाव तथा विभाग प्रमुख अहमदनगर, अहिल्यानगर यांनी जर राहाता बसस्थानक चोवीस तास चालू केले नाही तर राहाता शहरातील नागरिक निश्चितच या ठिकाणी महाआंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, याची सर्वांनी दक्षता घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.